आता गणपती बाप्पा यायला अवघे काही दिवस उरलेत. मी आमच्या शेजारीच असलेल्या एका कार्यशाळेत आले. ह्या रितेश दादाचा आपण इंटरव्ह्यू घेऊया की त्यांनी किती वर्षापूर्वी हे गणपती बाप्पांचं चांगलं कार्य हाती घेतलं आहे. आपण त्याच्या इथूनच ऐकूया. रितेश दादा, तू किती वर्षापूर्वी ही कार्यशाळा चालू केलीस?
5 वर्षापूर्वी.
कशी सुरुवात होती तुझी?
सुरुवात 3 गणपतीने केली. आज माझ्याकडे 60 गणपती आहेत.
ओके. तू सर्व हाती काम करतोस?
सर्व हाती नाही, फोटोप्रमाणे येतील ते हाती करतो. बाकी जे ठरलेले गणपती आहेत ते दरवर्षीचे साच्यातले.
तू तुझी सुरुवात कुठून केलीस?
मी पहिले भोवाळ्यावर घरत पेंटर म्हणून त्यांच्याकडे शिकायला जायचो. आवड मला लहानपणापासून होती. पहिले मी गणपती गेले की तळ्यात उतरून गणपतीची माती काढायची किंवा शेतातली माती आणून त्याचे गणपती बनवायचो. मग हळूहळू कारखान्यात गेलो, तिथे जेवढं शिकता आलं तेवढं शिकलो आणि अजून पण शिकतोय. काम सुधरवण्याचा प्रयत्न करतोय.
एक प्रश्न होता तुझ्यासाठी. तू वर्षभर हेच काम करतोस गणपतीचं की तुझा काही दुसरा साईड बिझनेस आहे?
नाही, साईड बिझनेस नाही. मी जॉब सांभाळून माझी ही आवड पूर्ण करतो. मी RCF कॉलनीमध्ये जॉबला आहे. ह्या का टायमात मी गणपतीची कामं करतो आणि मध्ये मध्ये पण माझं वर्षभर गणपतीचं काम चालू असतं. कोणाकोणाला गणपती बनवून देणं, जसं कोण सांगेल त्याप्रमाणे. फक्त त्यावेळेला मी जसं टाईम भेटेल त्या पद्धतीने काम करतो. आत्ता ह्या दिवसात मी सुट्टी वगैरे टाकून काम करतो. बाकी अदरवाईज माझा जॉब चालू आहे.
बघायला गेलं ना तर गणपतीला अवघे बोटावर मोजण्या इतके दिवस राहिले. तर रितेश दादा, तू हे जॉब सांभाळून कसं हँडल करतोस? म्हणजे तुझी झोप वगैरे पूर्ण होते की कशी तारांबळ उडते?
नाही, तारांबळ उडते असं नाही बोलता येणार. खरं घाई होते, पण एक ह्याच्यात वेगळी आवड आहे. त्याच्यामुळे झोपेचं भुकेचं काय भान राहत नाही आणि एक ध्यास असतो की हे काम ह्या ह्या टाईमपर्यंत किंवा दिवसापर्यंत पूर्ण झालंच पाहिजे. त्याच्यामुळे त्या उद्देशाने काम करण्यासाठी काय असा त्रास वगैरे काय वाटत नाही. जॉब सांभाळायचा आणि त्याची कृपा असल्यामुळे सगळं होतं ते व्यवस्थित टायमात.
तू बोलतोयस की तू 3 गणपतीपासून सुरुवात केलीस, म्हणजे जेव्हा कार्यशाळा चालू केली तेव्हा तुला ह्या गोष्टीसाठी सपोर्ट होता घरून की तू जॉब सांभाळून हे करतोयस तर?
हो, मला घरून खूप सपोर्ट होता. माझा भाऊ, माझे आई वडील आणि मी ज्यांच्याकडे शिकायला होतो ते घरत पेंटर म्हणजे दत्ता पेंटर आणि माझ्या गावातले सगळे मित्रमंडळी, या सगळ्यांचा मला सपोर्ट होता आणि अजूनही असतो. त्याच्यामुळे मला काम करणं सोपं जातं.
आता जेव्हा तू 5 वर्षापूर्वी सुरुवात केलीस गणपती बनवायला, तेव्हाच्या कामात आणि आत्ताच्या कामात तुला काही सुधारणा वाटते? म्हणजे तुला लोकांकडून काय प्रतिक्रिया येते त्या कामाबद्दल?
हो, लोकांकडून प्रतिक्रिया येते. माझ्याकडे जे 5 वर्षापूर्वी आलेले कस्टमर होते ते अजून तरी आजतागायत माझ्याकडे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कामाचा सुधारण्याचा विषय झाला तर मग मी माझ्याकडून प्रयत्न करतो की जेवढं चांगलं करता येईल तेवढं करायचं. आवड तर आहेच, पण आता ध्यास आहे की काम सुधारलं पाहिजे.
आणि 5 वर्षात तुला गणपती वाढतानाच दिसतात, कुठे कमी झालेली संख्या दिसत नाही.
नाही नाही, माझ्याकडे आलेला गणपती पण कमी नाही झालाय. जे आहेत ते आहेत, एखाद दुसरा गेला असेल त्याच्याऐवजी दुसरे 4-5 गणपती वाढतात.
मेन म्हणजे मातीकाम चांगलं आहे.
ते मी नाही बोलू शकत, ते लोक ठरवतील.
आता दादा, तू एवढे छान मातीकाम केलंय सगळं, तर तू काय सांगशील ह्याच्याबद्दल?
असंच काम वर्षानुवर्ष माझ्या हातून घडावं अशीच त्याच्याकडे प्रार्थना करतो. माझे हात डोळे हे सलामत राहू दे, जेणेकरून त्याची सेवा मला दरवर्षी मनापासून करता येईल, जेवढी चांगली जमेल तेवढी. बस.
तुझं क्वालिफिकेशन काय आहे? तू कॉलेज वगैरे कंप्लीट केलंस?
नाही, मी 12वी पास झाल्यानंतर ॲडमिशन तर घेतलेलं कॉलेजला, पण FY clear होतो. नंतर मी कॉलेजला नाही गेलो पुढे, कारण की मला ह्याच क्षेत्रात यायचं होतं, आवड ह्याच गोष्टीची होती. त्याच्यामुळे मी कॉलेज सोडून दिलं आणि गणपतीच्याच कामात पुढे सक्रिय झालो. मला चांगला आमचे जे घरत पेंटर आहेत, म्हणजे दत्ता काका, दत्ता पेंटर भावळीवरचे, त्यांचा चांगला सपोर्ट भेटला. त्यांच्याकडेच मी शिकलो. त्याही बराचसा सपोर्ट केला कारखाना चालू करण्यासाठी पण आणि मला शिकवण्यासाठी पण. आणि त्यांच्या मदतीने माझं आता जे आहे ते वाढत चाललं आहे कारखाना.
म्हणजे तू दत्ता काका, दत्ता पेंटर म्हणजे भोळ्यावरचे, त्यांना तू thank you बोलशील?
हो, नक्की. Thank you बोलून पण त्यांचं पूर्ण नाही होणार उपकार, पण आता थँक्यूच बोलू शकतो.